पूर्ण.
माझं
माझे नाव अजू गौतम, तालुका कर्जत, जिल्हा मडक, लाज मस्त देत बालक नाशिक येत अंगवारी.
आणि गाव?
दोघा.
मुक्काम पोस्ट दुर्गा.
दुगाव.
हां, आता काय राहिलं?
फोन नंबर सांग.
फोन नंबर सांग.
तालुका.
बापूचा फोन नंबर.
बापूचा फोन नंबर सांग.
नव्याण्णव.
नव्याण्णव.
हां, पुढं?
साठ.
शहात्तर नाही.
<laughs>
नव्याण्णव साठ.
नव्याण्णव साठ पंच्याण्णव बावन्न अठ्ठ्याहत्तर.
नव्याण्णव साठ पंच्याण्णव बावन्न अठ्ठ्याहत्तर.
हा, बरोबर. अं, काकीचं नाव?
आंटीच नाव.
आंटीचं नाव काय? बरं, काकाचं नाव सांग की. इकडे काय म्हणती?
आंटी.
बरं, हम्म, पप्पाला काय म्हणती?
बापू.
बापू.
हां, मम्मीला कोणत्या नावाने हाका मारती?
मम्मी.
मम्मी.
आणि आकाला?
अक्का.
अण्णाला कोणत्या नावाने हाका मारती?
अण्णा.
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 <laughs>
अण्णा.
माझं नाव माझं नाव काय आहे?
अण्णा.
ही म्हातारी कोण आहे? ही म्हातारी कोण आहे?
माझं नाव काय?
हा, आका आहे व्हय.
अक्का.
आणि ही म्हातारा कोण आहे?
बापू.
आणि ही म्हातारी कोण आहे?
मम्मी.
मम्मी होय. आणि ही कोण?
आजू.
ही कोण आहे?
आजू.
अय, मी कोण आहे?
काका.
आजू.
बबलू काका.
मी कोण आहे?
बबलू काका.
घर कुठे या?
ती बबनराव आहे.
ए, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज गाणं लाव की.
होय. अय होय.
ए, छत्रपती शिवाजी महाराज गाणं लाव
तक.
दुखा.
ना.
हा, कुठे आहे आमचं घर?
तिकडं.
बोलतोय.
तिकडे आहे ना?
हा.
हा, तू आलती का तिकडे कधी?
हा.
क- कधी आलती?
सकाळी.
कशाला?
दूध न्यायला.
हा.
कशाला?
दूध न्यायला.
तू गेला.
दूध घ्यायला. इकडे खाली, खाली ये, खाली ये, खाली ये की.
छत्रपती शिवाजीच गाणं लाव ना, बघ कशी नाच.
हम्म. आणि कोणतं काय काय तुला तुला इथे खाली ये, तिथं नको घेऊ.
नाच.
इकडे खाली, खाली ये पार इथं.
नाचते ती बघ शिवाजी महाराज.
इथं उभं राहा, इथं उभं
छत्रपती मी तेच म्हणून नाचू होते का?
राहा. गाणं म्हण, गाणं म्हण. तुला शाळेतल्या कविता येते?
गाणं गाणं म्हणायचं.
बाईंनी शिकवलेली कविता येते?
गाणं येतं तिला बघ.
हा.
म्हण बरं, कविता म्हण.
बगड्या बगड्या.
बघल्या बघल्या नाचलं, तुझ्या पिल्लू नाचलं, एक पिल्लू मला गाली घालून नेल,
पाच रे.
हे
गाली गेली धावला, आपण जाऊ बाजार, बाजाराला आल्या पाट्या, आपण जाऊ.
सगळ्या.
सगळ्या मुलांना वाटल्या.
सगळ्या मुलांना वाटला एक मऊ झोपली, सदी खाली ठोकरी, सदीवारी थमथम, सद्यावारी संथम.
विद्या.
आणि हे म्हण बरं, आई माझी शाळा सुटली.
शिवाजी.
हम्म.
नाही अजून.
आई माझी शाळा सुटली, पाटी फुटली.
शाळा सुटली, पाटी फुटली तुम्हाला सगळ्याला.
आई मला लल्याने हाणलं, त्याच्या काय बापाचं खाल्लं. <laughs> बरं, ती नाच रे मोरा, नाच रे मोरा म्हण.
नाही.
नाही.
नाच रे मोरा, नाच रे मोना आंब्याच्या मनात.
शिवाजी महाराजाचं लाव, छत्रपती शिवाजीचं लाव की.
दैवत छत्रपती.
बरं, ती येतं का जॉनी जॉनी?
हा. नाही का?
म्हण बरं, उभं राहून म्हण, उभं राहून म्हण.
नाही जाणे.
हां.
Twenty twenty yes papa, eating soda no papa,
हां.
telling lie no papa, open your mouth.
<laughs>